चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चपळगाववाडीचे माजी सरपंच तथा सेवानिवृत्त पर्यवेक्षक कैलासवासी वीरपाक्षप्पा सातप्पा दोड्डाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दोड्डाळे परिवाराकडून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे सर यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. तालुक्याचे आमदार माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांसाठी दंतरोग तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. सदरचे शिबिर डॉक्टर अभिजित गायकवाड, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर व दोड्डाळे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. यामधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिटणेवाडी यांच्या विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यानंतर गावातील सर्व वयोगटातील नागरिकांसाठी शुगर, बी पी व रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. मल्लीनाथ परशेट्टी व डॉक्टर सतीश दोड्डाळे यांनी यासाठी परिश्रम घेतले. यानंतर सोलापूर येथील डॉक्टर हेडगेवार ब्लड बँक व दोड्डाळे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी पंचवीस बॅग रक्त संकलन करण्यात आले. यानंतर मुख्य कार्यक्रम दोड्डाळे यांच्या निवासस्थानी घेण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना मान्यवरांना वीरशशी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. यात आमदार सचिन कल्याण शेट्टी, म्हाडाचे वित्त नियंत्रक अजयसिंह पवार, निरानी शुगरचे रविकांत पाटील, डॉक्टर भीमाशंकर बिराजदार, गट शिक्षण अधिकारी प्रशांत आरबाळे, सहशिक्षक तुकाराम जाधव यांच्यासह मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी कैलासवासी वीरपाक्षप्पा दोड्डाळे यांना मानणारे पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांना दोड्डाळे परिवाराकडून भोजनाची सोय करण्यात आली. या प्रसंगी दोड्डाळे परिवाराकडून उपस्थितांचे आभार मानण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.